श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली, ती म्हणजे सगळ्यांचा सगळ्यांचा प्रश्न आहे तो नवरा बायकोचे भांडण. प्रत्येक जण म्हणतात, आई आमच्या दोघांमध्ये भांडणं होतात, आमच्या दोघांमध्ये भांडणं होतात. आणि कोणालाच वाटत नाही भांडणं व्हावं. प्रत्येकाला वाटतं आपण नवरा बायको सुखाने प्रेमाने राहावं, आनंदात राहावं, नवऱ्याने आपलं ऐकावं, नवऱ्याला वाटतं बायकोने आपलं ऐकावं, प्रत्येकाला हे असं वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यावरच उपाय आणला आपण. सेवा आहे ती उपाय म्हणजे असं नाही की तुम्ही हे वस्तू घ्या जवळ ठेवा झालं, असं नाही. आपल्याकडे कसं आहे, सेवाच आहे. आपल्या महाराजांचे जे स्वामी सेवेकरी आहे किंवा स्वामींच्या मार्गात आहे तर त्यांना प्रत्येकाला सेवाच करायला लागते. स्वामींना नुसतं तुम्ही म्हटले की स्वामी ही वस्तू घेते, जवळ ठेवते, मला हे द्या, तसं होत नाही. स्वामी सेवा करायला लावतात, स्वामी कष्ट करणाऱ्याला फळ देतात. तर त्याच्यासाठी आपल्याला काही सेवा आहे ती करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी रुद्रयंत्र घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी रुद्रयंत्र दाखवते. रुद्रयंत्र खूप काही उपाय म्हणजे खूप काही समस्यावर, पण त्याच्यासाठी ना प्रत्येक वेगळी वेगळी सेवा करायची, म्हणजे प्रत्येक समस्यावर वेगळी वेगळी सेवा आहे त्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पती पत्नीचे भांडणं जर होत असेल तर त्याच्यावर रुद्रयंत्रावर काय सेवा करायची. सर्वात पहिले मी तुम्हाला रुद्रयंत्र दाखवते कसं असतं बघा ते. हे रुद्रयंत्र आहे, असं हे रुद्रयंत्र असतं. श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र वेगळं वेगळं आहे. हे बघा, हे असं असतं, हे आपल्याकडे भरीव येतं, असं रुद्रयंत्र असतं. हे रुद्रयंत्र घ्यायचं, हे रुद्रयंत्र घ्यायचं आणि हे पहिले सिद्ध करून घ्यायचं. सिद्ध कसं करायचं, तर जसं आपल्याला आता अभिषेक करायचा आहे पहिले तसंच करायचं आहे. जो का साध्या पाण्याने पहिले आंघोळ घालायची, नंतर पंचामृताने रुद्रयंत्राला आंघोळ घालायची, नंतर पुन्हा साध्या पाण्याने आंघोळ घालायची आणि मग रुद्र अभिषेक पूर्ण करायचा. जो का आपले सेवा शंकराचे जे बुक आहे छोटं, त्यातले पूर्ण सेवा करायची, अभिषेक करायचा. तर त्यातलं सर्व काही वाचन करायचं अभिषेक करताना. आणि वाचन अभिषेक करून झालं की नंतर मग त्याची पंचोपचार पूजन करून मग तुम्ही देवघरात ठेवू शकता. म्हणजे असे अभिषेक झाला की मग त्यात आपल्याला देवत्व येत असतं, सॉरी त्यामध्ये देवत्व येत असतं आणि मग आपण जे काही सेवा करतो ते आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं किंवा ऊर्जा मिळत असते किंवा आपले काम होत असतात. परंतु कधीही कुठलंही यंत्र असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, त्यात देवत्व आणल्याशिवाय ते तुम्हाला कुठलंही तुमचं काम करत नाही. कारण की त्यात तुम्ही त्या फोटोत, त्या ऊर्जात, त्या मूर्तीत, त्या यंत्रात जेव्हा तुम्ही काही ऊर्जा निर्माण कराल आणि तुम्ही सेवा कराल तेव्हा ती ऊर्जा तुम्हाला मिळत असते.
पण त्याच्यात ऊर्जा असेल तर तुम्हाला मिळेल ना. आणि ऊर्जा मिळण्यासाठी, त्यात ऊर्जा आणण्यासाठी, त्यात देवत्व आणण्यासाठी आपल्याला पहिले सिद्ध करावं लागतं. म्हणून आपल्याला पहिले जे रुद्रयंत्र आहे ते सिद्ध करायचं आहे. सिद्ध करण्यासाठी सेवाशंकराची जो ग्रंथ आहे त्यातले पूर्ण सेवा वाचन करायची, अभिषेक करायचा. तसेच डीपमध्ये आपले व्हिडिओ आहे रुद्रयंत्र सिद्ध कसं करायचे ते बघून घ्या आणि तसे करा. त्यानंतर आता झालं आपल्याला आपल्या समस्येसाठी सेवा करायची. आता आपल्या समस्येसाठी म्हणजे पती पत्नीचं भांडण होत असेल किंवा कुठलंही भांडण कसं असेल, थोडं असेल, छोटं असेल, मोठं असेल, कलहचा असेल किंवा आत्ता भांडणं होत असेल, आत्ता गोड होत असेल, तरी सुद्धा आपल्याला वाटतच नाही भांडण व्हावं. तर त्याच्यासाठी सगळ्यासाठी सेवा करावी. आत्ताच बघा 2-3 दिवसापूर्वी एक प्रश्न आला होता, त्यांचा पण असाच प्रश्न होता, म्हणे ताई आम्ही दोघं असं आमच्या दोघांचं खूप भांडणं होतात आणि इथं खूप जमतं म्हणे, अक्षर इतकं जमतं ते खूप काही माझी सेवा पण करता म्हणे कधी कधी, पण भांडण झालं राग आला की खूप राग करता, द्वेष करता. तर अशी गोष्ट असतं म्हणजे पती पत्नीचं कसं असतं, पती पत्नीचं नातंच असं असतं की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असं असतं ते. त्यांना आपल्याला त्यांच्याशिवाय करमत नाही, त्यांना आपल्याशिवाय करमत नाही आणि जमत तर अजिबात नाही. म्हणून आपल्याला ती सेवा करायची म्हणजे भांडण नको. प्रत्येकाला प्रेमाने वागायचं असतं. आपल्याला वाटतं आपल्या पतीने आपल्याशी प्रेमाने वागावं, पतीलाही वाटतं आपल्या बायकोने प्रेमाने वागावं. तर हा गोडवा निर्माण होतो. ह्या सेवेने काय होतं, दोघांमध्ये गोडवा निर्माण होतो, प्रेम निर्माण होतं. म्हणून आपल्याला ही सेवा करायची. कितीही तुमचं म्हणजे कठोर भांडणं होत झालेलं असेल, तुमच्या मनात एकमेकांविषयी राग द्वेष असेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करा आणि ते तीर्थ रोज आपण दोघांनी घ्यायचं. आता काय करायची सेवा बघा, कारण की ना त्याच्यासाठी आपल्याला रुद्रयंत्रावर अभिषेक करायचा आहे. रुद्रयंत्रावर अभिषेक करायचा आहे, तोच आपल्याला अभिषेक करायचा आहे. सेवाशंकराची जे आहे बुक आहे त्यातला आपल्याला, त्यातलं किंवा आपल्या नित्यसेवेमधलं पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष रुद्र घ्यायचं आहे, नमक चमक रुद्र घ्यायचं आहे, महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टक घ्यायचं आहे आणि महामृत्युंजय कवच घ्यायचे. ते आपले सगळं कालभैरव अष्टकच्या नंतर एक स्तोत्र आहे महामृत्युंजय कवच, हे वाचन करायचं आणि याचा वाचन झालं म्हणजे अभिषेक करायचं. ह्या स्तोत्र मंत्र वाचनात अभिषेक करायचा. अभिषेक पात्राखाली ते ठेवायचं, यंत्र ठेवायचं आणि त्यात पाणी ठेवायचं, म्हणजे टप टप पाणी त्या यंत्रावर पडेल आणि आपण इकडे वाचन करायचं. वाचन झालं की मग नंतर पुन्हा ते अभिषेक पात्र काढून घ्यायचं, 2 चमचे पाणी त्या रुद्रयंत्रावर व्हायचं, म्हणायचं ओम नमो रुद्रयंत्राय नमः अभिषेकम समर्पयामी. नंतर पुन्हा 2 चमचे पाणी व्हायचे, म्हणायचं ओम नमो रुद्रयंत्राय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं बोलायचं. आणि नंतर मग ते रुद्रयंत्र काढून घ्यायचं, स्वच्छ पुसून देवघरात ठेवायचं, त्याची पंचोपचार पूजन करा, त्याच्यावर रुद्राक्ष माळ ठेवा आणि एक फुल व्हा, पांढरं फुल व्हा तेव्हा मग रुद्राक्षाला, सॉरी रुद्रयंत्राला पांढरं फुल व्हा. आणि हे तीर्थ जे काय अभिषेकाचं तीर्थ आहे ते आपण अभिषेकाचं तीर्थ हातात घ्यायचं आहे आणि सांगायचं महादेवाला की आमच्या दोघांमध्ये जे काय असेल तुमचं प्रेम निर्माण होऊ दे, गोडवा निर्माण होऊ दे, एकमेकांमधले भांडण मिटू दे, जे काय असेल ते तुम्ही त्याला सांगायचं, ते हात जोडायचे आणि ते तीर्थ त्यांना पतीला द्यायचं काही आपण घ्यायचं काही. तुमच्या घरात जर इतर म्हणजे तुमचे मुलं असतील, सासू सासरे असतील तर त्यांना पण तुम्ही देऊ शकता, असं काही नाहीये. पण आपण स्वतः आणि पतीने मात्र कंपल्सरी घ्यायचं. समजा तुमचे मिस्टर बाहेर जाणार असेल, म्हणजे ऑफिसला वगैरे जातात, सकाळी नसतात ते घरी, तर तुम्ही ते एखाद्या ग्लासात वगैरे किंवा बाटलीत भरून ठेवा, ते आले का नंतर संध्याकाळी द्या त्यांना, चालतं. कारण की हा प्रश्न मग पुन्हा तुमचा उद्भवेल की ताई माझे मिस्टर घरी नसतात मग मी काय करू, तर तसं काही नाही. तुमचे मिस्टर जरी तुमच्या ऑफिसला जात असेल तर संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही त्यांना देऊ शकतात. पण अभिषेक आपल्याला सकाळीच करायला लागतो, अभिषेक आपल्याला संध्याकाळी करायला चालत नाही. म्हणजे कोणत्याच देवाचा अभिषेक संध्याकाळी करत नाही, हे सकाळीच करता. मग अभिषेक करून एखाद्या बाटलीत किंवा एखाद्या ग्लासात झाकून ठेवायचं तीर्थ, आपण घेऊन घ्यायचं, त्यांना झाकून ठेवायचं, आले की त्यांना ते तीर्थ द्यायचं. आणि काय तीर्थ पाण्याचाच आपल्याला करायचं फक्त, सॉरी ते पाण्याचं राहिलं बोलायचं, ते अभिषेक आपल्याला, सॉरी हा ते महत्वाचं राहून गेलं. अभिषेक आपल्याला एक तर उसाच्या रसाने करायचा, उसाचा रस असेल तर उसाच्या रसाने करायचा, पण उसाच्या रसाने जेव्हा आपण अभिषेक करू तर तेव्हा ते उपस्थित असले तरच आपल्याला ते देता येतो, कारण की उसाचा रस आपल्याला जास्त वेळचा घ्यायला चालत नाही. मग काय करायचं, सुगंधित जलाने. मग काय करायचं आपल्याला गुलाबजल, गुलाबजल घ्या, गुलाबजल आपल्या पाण्यात थोडंसं टाकून गुलाबजलाने म्हणजे सुगंधित जलाने अभिषेक करायचा, गुलाबजलाने अभिषेक करा. आणि गुलाबजल नसेल तर गुलाबाची पाकळी घ्यायच्या, थोड्याशा अशा कुचकरायच्या छानपैकी त्या पाण्यात टाकायचं, म्हणजे त्या पाण्याचा अभिषेक करण्याचं जे आपलं अभिषेकचं भांड आहे त्यात टाकायचं कुचकरून, म्हणजे ते पाणी आहे ते सुगंधित होईल. म्हणजे थोडक्यात काय आहे की सुगंधित जलाने अभिषेक करायचा. प्रत्येकासाठी वेगळं वेगळं आहे. आता मी सांगते की रुद्रयंत्राचं पती पत्नीचे भांडण होत असेल तर त्याच्यासाठी कोणता अभिषेक करायचा, कसा करायचा, तर सुगंधित जलाने किंवा उसाच्या रसाने अभिषेक करायचा आणि ते तीर्थ दोघांनी घ्यायचे. आता आपण उसाचा रस जर ते असतील तर करायचं आहे, उसाचा रस मला माहिती नेहमी भेटत नाही, असेल ते सीझन मध्ये भेटला तर घ्यायचा आहे, नाही तर मग आपल्या साध्या गुलाबजलाने किंवा सुगंधित पाण्याने करायचं आहे. ते तीर्थ आपण दोघांनी घ्यायचे. महत्वाचं सांगायचं राहून गेलं होतं. हे आपल्याला करायचं आहे 100 8 दिवस, 133 दिवस करायला सांगणार होते, परंतु सॉरी 108 दिवस करायचं आहे आपल्याला. जास्त केलं तुम्ही कायमस्वरूपी केलं तर अधिक उत्तम आहे, कायमस्वरूपी केलं तर खूप उत्तम आहे, परंतु कमीत कमी 108 दिवस आपल्याला हे करायचं आहे. 108 दिवस आपल्याला रोज करायचं आहे आणि वाचन झालं की ते तीर्थ घ्यायचे. आता तुम्ही म्हणाले 108 दिवस आहे, आम्हाला 108 दिवस सापडत नाही, बरोबर आहे. महिलांना 108 दिवस सापडत नाही, त्यांना पिरियड्स वगैरे असतात, तर तेवढे 4 दिवस आपण कट करायचे. 5व्या दिवसापासून पुन्हा सेवा करायची, 5व्या दिवसापासून कंटिन्यू करायचे. उदाहरणार्थ तुमची 20 दिवस सेवा झाली असेल, तुमचे पिरियड्स आले तर मग तुमचे ते 4 दिवस कट होईल. 5व्या दिवशी तुम्ही पुन्हा केस धुवून सेवा कराल, मग तुमचे 20 दिवस पहिले झालेले होते 21 दिवसापासून कंटिन्यू करायचं, असं करायचं, म्हणजे 21 दिवस काउंट करायचं. असं आपल्याला 108 दिवस ही सेवा करायची. ते तीर्थ दोघांनी कंपल्सरी घ्यायचं. त्याचा अनुभव फार सुंदर आहे, रुद्रयंत्राचा अनुभव फार सुंदर आहे. तर खूप काही त्याचे विशेष वेगळी वेगळी सेवा आहे, विशेष सेवा आहे, वेगळ्या वेगळ्या प्रश्नासाठी वेगळी वेगळी सेवा आहे. आजची सेवा आपली पती पत्नीचे भांडणं होत असेल तर रुद्रयंत्रावर ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करून आपण अनुभव घ्या आणि स्वामींच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने आपल्या सर्वांचा संसार सुखाचा होईल. स्वामींच्या आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करून आज इथेच थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.